हा व्हिडिओ सगळ्या सिंगल मुलांना शेअर करा, ज्यांची जीएसटी म्हणजे जी सापडेल ती.
पोरे किती बी जरी कामामध्ये बिझी असले तरी बी थोडा वेळ काढून पुरीकडे बघतातच. माणूस की हो, दुसरं काही नाही.
लग्नासाठी 10 पोरी बघितल्या, पण भाऊ काय म्हणतो, एक पण नाही कामाची. अरे कशी असेल कामाची, तुला आधीपासून आवडते ना तुझ्या मामाची.
भावांनो, बायकोची काळजी घेतल्याने तुम्ही बायकोचे गुलाम नाही होणार, पण बायकोच्या नजरेत तिचे परफेक्ट जोडीदार नक्की होणार.
गाडी कशी पाहिजे? BMW सारखी. किती पण चालव, कशी पण चालव, ड्रायव्हर दमला पाहिजे पण गाडी नाही थांबली पाहिजे.
घरच्या नॅनोचा मेंटेनन्स आला तर अंगात येते तुमच्या, लागले BMW चालवायला.
ऐक ना, तुला एक विचारू का?
विचार ना.
तुला लिहिता वाचता येतं का?
लिहिता येतं पण वाचता नाही येत.
काय लिहिता येतं?
तेच तर वाचता येत नाही.
ओय ऐक ना बाळा, मी तुझी श्रीवल्ली व्हायला तयार आहे. तू माझा पुष्पा होशील का? हा होशील ना?
बायको समोर जाऊन दुसऱ्या स्त्रियांचा विषय काढणं म्हणजे ना पेट्रोल पंपावर जाऊन सिगरेट म्हणण्यासारखं आहे. बरोबर आहे का नाही? मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही. ना चंद्रमुखी ना पारू, पोरांचे आयटम फक्त दारू.
लग्न म्हणजे विजेसारखं आहे. परफेक्ट कनेक्शन झालं तर उजेडच उजेड, चुकीचं कनेक्शन झालं तर झटकेच झटके.
खावा कुणाचं बी मटन, पण दाबा योग्य उमेदवाराचंच बटन. नाहीतर एक क्वार्टर आणि वाटीभर रस्सा आणि 5 वर्ष बोंबलतच बसा.
मुलगी पटवायची सगळ्यात सोपी आयडिया. लागले लगेच ऐकायला. काम करा, पोरगी नसते पटत.
अहो, तुम्ही खूप आवडता हो मला.
भाभी के रूम से देवर, जीजा के रूम से साली और साली के रूम से पड़ोसी निकल रहे हैं, फिर भी सीरियल का नाम है पवित्र रिश्ता। साले दोगले कुछ भी बनाते हैं।
नजर लावणारे भरपूर आहेत, पण मला तर नजर काढणारा हवाय. बोल, काढशील का माझी नजर?
नाशिकची फक्त मिसळच नाही बर का.
लग्न हा काही लहान मुलांचा खेळ नाहीये, पण लहान मुलं होण्यासाठीच खेळला जातो.
तू कशाला काळजी करतोयस? मी आहे ना. माझ्या मैत्रिणी जरी बघायला लागल्या ना तुझ्याकडे, तरी मी त्यांना सांगते नीट बघायचं काय दाजी येतो.
नावाने तर सर्वच हाक मारतात, बायको म्हणून हाक मारशील तर बोल.
राजा तू.